आपण 4 तारखेपर्यंत राहू. 4 तारखेनंतर अनेक अजून पाहण्यासारख्या गोष्टी होणार आहेत.
आणखी राजकारणामध्ये भूकंप येतो महाराष्ट्रात.
नाही, भूकंप कशाला? जे आता कॉर्नर सभेला काल उपस्थित होते त्यातले अनेक लोक तुम्हाला दिल्ली दरबारी नरेंद्र मोदी साहेबांकडे दिसतील.
उद्धव ठाकरे म्हणाले की महाराष्ट्र शाहूपुरी आंबेडकरांचं राज्य आहे, मी इथे मोदी आणि शहाला येऊ देणार नाही.
10 वर्षाचा आपण जर इतिहास बघितला ना, आम्ही ज्यावेळी त्यांच्यासोबत होतो ते तीनदा असं सांगण्यात आलं होतं की नरेंद्र मोदी साहेबांबरोबर, शहा साहेबांबरोबर आम्ही युती करणार नाही. 5 वर्षात तीनदा झाली. त्याच्यामुळे सगळंच काय तुम्ही त्यांच्या मनावर घेऊ नका. अनेक स्थित्यंतर पक्षांमध्ये होतील, 4 तारखेनंतर अजून तर होतील. त्याच्यामुळे जे काल BKCवर प्रचारामध्ये होते ते 4 तारखेनंतर स्वतःचं त्यांचं अस्तित्व ठेवतायत की मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारतायत, हे देखील एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे.
आणखी दावा केजरीवाल यांनी काल बोलताना असं केलं, ते म्हणाले की मला.
तर उदयसामंत मुंबईतून बोलत होते. बीकेसीच्या सभेतील अनेक जण निकालानंतर मोदींसोबत असतील असा त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे.